आताची ताजी बातमी. आज मतमोजणीला सुरुवात झाल्यानंतर पहिलाच कल आलाय ठाकरेंच्या बाजूने. शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरेंचे शिलेदार हे आघाडीवर. सोलापूर जिल्ह्यातून सांगोला विधानसभेमध्ये शहाजीबापू पाटलांना धक्का. पहिल्या फेरीतच शहाजीबापू पाटील पिछाडीवर. शिवसेनेचे शिलेदार दीपक आबा साळुंके हे आघाडीवर. नेमके किती मतांनी आघाडीवर आहे ते आपण बघूया. सुरुवातीला 8 वाजता पोस्टल मतदानाची सुरुवात झाली. यामध्ये पहिल्यापासूनच दीपक आबा साळुंके हे आघाडीवर होते. आता थोड्या वेळापूर्वी जी पोस्टल मतदानानंतर EVM मतदान 8:30ला सुरू झाल्यानंतर पहिल्या फेरीतच दीपक आबा साळुंके हे 750 मतांनी आघाडीवर आहेत. त्यामुळे ठाकरेंच्या शिलेदाराने सुरुवातीपासूनच आघाडी घेतल्याने शहाजीबापू पाटील यांचा पराभव होण्याची शक्यता वर्तवण्यात येत आहे. त्यामुळे आता थोड्याच वेळात पुढील ज्या फेऱ्या होतील त्याची सुद्धा आपण अपडेट देत राहू. परंतु गेल्यावेळी 700 मतांनी आलेले शहाजीबापू पाटील हे पहिल्याच फेरीत 750 मतांनी पिछाडीवर असल्याने तिथे दीपक आबा साळुंके ठाकरेंचे शिलेदार शहाजीबापू पाटलांचा पराभव करतील का याकडे लक्ष लागलेलं आहे. मित्रांनो, पुढील अपडेटसाठी चॅनल नक्की बघत राहा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.